The जनशक्ती न्यूज, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. द जनशक्ती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडीतील 204 वे मरणोत्तर नेत्रदान. 100 पार आयुष्य पूर्ण केलेल्या शिवराम परीट यांचा आदर्श. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील ज्येष्ठ नागरिक श्री शिवराम शंकर परीट यांचे वयाच्या 103व्या वर्षी शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी निधन झालं. त्यांच्या पश्चात त्यांना 4 मुले, सुना, नातवंड असा परिवार आहे. निधनानंतर त्यांचे सुपुत्र जायंट्स ग्रुपचे माजी अध्यक्ष सुनील परीट यांनी आपल्या वडिलांचे नेत्रदान करून समाजापुढे एक आदर्श घालून दिला आहे. या नेत्रदानामुळे 2 अंधांना नवजीवन मिळून त्यांना दृष्टी प्राप्त होणार आहे. हे नेत्रदान डॉक्टर पटवर्धन हॉस्पिटल सांगली यांनी स्वीकारले. या कार्यासाठी जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडीचे मार्गदर्शक गिरीश चितळे, डॉक्टर राजेंद्र वाळवेकर, सुबोध वाळवेकर, विशाल सावळवाडे, राजन कुलकर्णी आणि विकास किनीकर यांचे सहकार्य लाभले. नेत्रदानाच्या या प्रेरणादायी कार्याबद्दल परीट कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे. रक्षा विसर्जन व कार्यविधी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता लिंगायत स्मशानभूमी भिलवडी येथे होणार आहे. मृतात्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.